तर Bulet घेतलेली आहे आणि ही आमची Bulet आहे. सध्या वॉश करून त्या लोकांनी आणली आहे. मजेत ना? कशी आहे? प्लीज कमेंट करा गाडी कशी वाटली. कलर ब्लॅक घेते कारण मला ब्लॅक आवडतो म्हणून ब्लॅक घेतले. आणि मॅट आहे, दुसरे कलर पण आहेत, ग्रे पण आहे, बट आवडीचा कलर ब्लॅक, सो ब्लॅक. हे आमचे छोटे बंधू आहेत, त्यांचं नाव आहे पीनू.
पीनू वा, अजून एवढं जवळ ना. <laughs>
चेहरा बघा, सेम टू सेम आहे.
सेम आहे ना?
बोलतील आता सर्व का एकदम सेम दिसते,
थांब ना,
सेम टू सेम.
काय फरक नाही.
टोपी कुठे माझी?
त्याच्यातच आहे. या कधी पण या, अंधेरी स्टेशनला अशीच गर्दी भेटणार, गर्दीच गर्दी.
नमस्कार रे, आज दिवस खूप स्पेशल आहे. का स्पेशल आहे? तो तयारी करते त्या दिवसाची आणि आम्ही चाललो आहोत एका स्पेशल कामासाठी. तुम्हाला समजेलच कुठे चाललो आहे आम्ही. तुम्हाला ह्या थंबनेलवरून आमच्या कळलंच असेल आम्ही कुठे चाललो आहे आणि कशासाठी चाललो आहे ते. तर उतूने काय काय घेतले दाखव, काय दाखव, पहिलं दाखव काय घेतलंस.
चला मग तिकडेच बघू.
ओके, डायरेक्ट भेटू तिकडेच, जिकडे आम्ही चाललोय तिकडेच. ओके, कुठे आलोय बघा आम्ही. हार घेण्यासाठी आलो. चला, हार घेतलात, नारळ घेतलात, सगळं काही घेतलं. आता काय <laughs> पेढे पेढे नको आहे, कारण काय एवढ्या गरमीत काय फायदा नाही. बघू घरी जाऊन. तर आम्ही सध्या पंप हाऊस एरियामध्ये आहोत आणि ट्राफिक तर ॲज युजल असतेच.
हा नवीन बोगदा झालाय.
नवीन झाला काय कधी?
हो, मागे झाला उद्घाटन.
अरे हा, अरे शाळेला नवीन झाला इकडे.
नवीन हा बोगदा झाला, तिकडून यायला गाड्या ट्रॅफिक व्हायचा ना,
म्हणजे जायला. समजलं समजलं. पहिला हा मी जेव्हा इथे होतो हा पंप हाऊस आता पण तसाच आहे.
इकडून जाता तिकडून येतात.
कमसे कम संध्याकाळी तुम्ही येऊच नका, सकाळी पण येऊ नका. आता थोडंसं चालू आहे, बट नाही तर जाम असतो एनी टाइम.
कधी पण.
कधी पण या, कधी पण जा. तर आम्ही चाललोय आता पनवेलला. पनवेलला कशासाठी चाललोय? आता दोन गोष्टी घेतल्यात, कळेलच. चला, बाय ट्रेन चाललोय. खूप लांब आहे पनवेल, पण चालतोय. चला जाऊया.
मी जेव्हा अंधेरीत आलो ना तेव्हा मीटर इथून स्टेशनला यायचं किती व्हायचं माहिती आहे? 8 रुपये व्हायचं. म्हणजे तेव्हा इथून आमच्या घरातून ते अंधेरी स्टेशन 8 रुपये रिक्षाला व्हायचा मीटर. बट आता 8 रुपये नाही होत, आता 23 ते 25 रुपये होतात. म्हणजे किती महागाई वाढली ना, किती पेट्रोलचे भाव वाढले.
मीटरच 23 ने भरायला लागला.
हो, मीटरच 23 ने पडतो, म्हणजे मीटरच 23 ने पडतो, म्हणजे एकाच मीटर मध्ये येतो आम्ही लोक, बट मीटरच स्टार्टिंग 23 आहे.
हो. मीटरच 23 ने.
म्हणजे तेव्हा 8 रुपये व्हायचे. मला उचकी लागले, काय माहिती, पाणी पाहिजे आता, पाणी घ्यायला लागेल. ही बेस्ट, हिच्याने पण सगळीकडे ट्रॅव्हल केलंय, मजा आली. ते 23 रुपयात आलो. वाव, हे चांगलं झालंय, काहीतरी चांगलं आलंय ना. हा इथे ATM होता तर त्याने डब्यालाच रेस्टॉरंट बनवलं. गरमीमध्ये पाणी पिणं खूप इम्पॉर्टंट आहे. तू तिथे पाणी घेत आहे आणि मला पाणी पिणं जास्त इम्पॉर्टंट, कारण माझी ताणच जात नाही.
या कधी पण या, अंधेरी स्टेशनला अशीच गर्दी भेटणार, गर्दीच गर्दी.
एवढी लोक कुठे जातात काय कळत नाही ना. किती लोक आहेत बघा, पब्लिकच पब्लिक आहे. जायचं आहे पनवेलला आणि आता 12:30ची पनवेल होती, आता काय 1 वाजता इथे चर्चगेट लागले. आता पनवेल कधीची आहे तू बघते MND गेटवर कधीची आहे,
चेक करते, चेक करते.
तर ती चेक करते, बघू आता काय होतंय. आणि हे अंधेरी मेट्रो अंधेरी स्टेशन आहे, इकडनं बोरिवली आली. तर पनवेल मेट्रो ट्रेन पकडली आम्ही आणि आम्ही चाललोय. गर्दी तर खूप आहे, चालत धावत धावत कुठे नाही सीट पकडली. तर ह्या साईडला जो हायवे दिसतोय तो गावाला जायचा हायवे आहे आणि <laughs> आम्ही 2 दिवसात जाणार आहोत ह्या हायवेनेच. आता.
तर हे आहे पनवेल ट्रेन स्टेशन आणि पब्लिक बघा किती आलाय तिकडनं Mumbai वरून. हे लोक एवढे कसे ट्रॅव्हल करतात, मी पागल झालो एक एक तास या ट्रेनमध्ये बसून. शाळेला झोप एवढी डोळ्यावर आहे बघा हे पनवेल स्टेशन, झोप एवढी डोळ्यावर आहे का विचारू नका. <laughs> हे लोक डेली अपडाऊन करतात.
क्रेटा.
माझा मित्र आहे. तर आम्ही दोघ जण 12वीला, 11वी 12वी आम्ही सोबतच होतात.
हो, कॉलेज.
दाखवेन ना तिथे ती ठेवू आपण त्याला बाहेर.
ते आपल्या इथे होते पार्ल्याला.
पार्ल्याला पहिला तू पार्ल्यालाच राहायचास ना? मग इराणी कुठे? इर्ला ना, इर्ला ना, इर्ल्याला राहायचा.
इरल्यावरती
हो.
ती जागा आहे ना, ती बिल्डिंग मध्ये ती सगळी अख्खी जागाच आमची आहे.
हा हा हा.
तिथे आम्ही बिल्डिंग बांधलेले आहेत आता. काय गाड्यांचा का आपला संबंध येत नाही इकडे घ्यायचा वगैरे.
आता इथे.
हा हा हा.
हे भाई Bulet.
आलो आलो.
तर हा माझा मित्र आहे आणि खूप दिवसानंतर आम्ही पनवेलला आलो होतो. आणि पनवेलला आम्ही स्टेशनला येत होतो ना, तेव्हाच त्याने मागूनच ओळखली हा जयेश आहे म्हणून. मला आवाज देतोय. तर कसं वाटलं?
काय मस्त, म्हणजे खूप वर्षांनी भेटतोय आम्ही.
7 ते 8 वर्षानंतर भेटतोय ना?
8 वर्षांनी भेटतोय.
8 वर्षाने भेटतोय.
तरी मला ओळखली लगेच.
<laughs> मी त्याने ओळखली मला मागून. भेटू नक्कीच.
भेटतो, चल.
चला.
तर गाडी घेतो.
तर आम्ही आलोय कुठे माहितीये काय? हे बघा इथे आलोय. इथे कशासाठी आलोय? खुशी खुशी.
तुम्ही ते कस्टमर दिले जिथे सारखे.
अजून हे
ठेवून
okay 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 Royal Enfield.
Name plate,
आणि ही आपली number Plate.
number plate.
ये, ठीक आहे, ठेवून 5 मिनिटं बसा, खालती हे बसून घेतो.
एक हे आमचे छोटे बंधू आहेत, त्यांचं नाव आहे पिनू.
पिनू. मग अजून एवढं जवळ ना.
चेहरा बघा, सेम टू सेम आहे.
सेम आहे ना?
बोलतील आता सर्व का एकदम सेम दिसते,
थांब ना, काकांचं
सेम टू सेम.
काय फरक नाही.
टोपी कुठे माझी?
त्याच्यातच आहे.
उलटी कर तू.
उलटी
हे बघा.
काय सेम नाही, फरकच नाही.
पूर्ण.
आता तो थोडा मोठा वाटतो माझ्यापेक्षा.
हो जरा.
तू जाडा झाला सगळं. आता माझ्या कपड्यांची दशा आहे. रोज तुम्हाला नवीन कपडे भेटते रोज.
रोज. हे बघा, हे कपडे मी काल ड्युटी फ्री मधून घेतले.
पकवायची लाईन.
तर हे कपडे इव्हन बघा, शर्ट पॅन्ट हे आमच्या पिनूचे घातलेत मी. आता सगळं असंच पिनूचा कपडा मी घालणार. तर हे चांगलं आहे कारण एक सेम बॉडी आहे, चांगलं चांगलं पडतं. म्हणजे मी इकडे आलो ना सगळं पिनूच बस. घ्यायला आलोय Bulet, बघू आता कधी भेटते आम्ही आमची Bulet. मी थोडं एक्सायटेड आहे, ह्या लोकांनी पाहिले ते, बट मी नाही पाहिले. एक्सायटेड. Bulet Bulet ठीक आहे.
इकडं नेम प्लेट साईन झालेला आहे.
पेपर्स झाले हँडओव्हर.
हा आमचा हेल्मेट आहे. हा जा जा.
जाऊन आणायला लागेल मिठाई. कुठे सांगतो
बसून येत होतो ना.
कसा आहे समोर काच नाही.
इथे ह्याचं शॉप कुठं आहे? मिठाईचं शॉप कुठं आहे? काय करू?
सध्या बसलो इथे आणि Bulet राजा मी आणि Bulet राणी ही. तर तुला कसं वाटतंय Bulet घेतल्याबद्दल? मस्त वाटतंय. तर खूप साऱ्या बुलेट्स आहेत इथे आणि कोणता पाहिजे तो मॉडेल आहे ना.
कोणता पाहिजे तो मॉडेल आहे. आम्हाला बघा हेल्मेट भेटलंय पण काच नाही लावून भेटली. विदाउट.
कसं घाल घाल, नको घालू. तर Bulet घेतलेली आहे आणि ही आमची Bulet आहे. सध्या वॉश करून त्या लोकांनी आणली आहे. कशी आहे प्लीज कमेंटमध्ये सांगा. Bulet घेतले खरी आणि मला क्लासिकच पाहिजे होती आणि हिमालयन पण घेऊ शकतो, कोणतीही घेऊ शकतो, बट क्लासिक वापरण्यात जी मजा आहे ती कशातच नाही आहे, म्हणून क्लासिक ते. आणि या साईडला ते नंबर प्लेट लावतोय. पेपर्स हा दिले दिले. माझी बाईक.
Finally number plate लावली त्याने. बस.
मोबाईल चार्जर येतो.
चार्जर पण आहे का?
ट्रिपचं बटन आहे, किलोमीटरचं. टाइम पण सेट करून येतो. वाजले किती बघ.
24.
कोणती?
24, 24.
24. हे एकदा सेट केलं की ऑटोमॅटिक राहील की परत एकदा करावं लागेल? नाही ना?
ते काय टायमिंग सेट करतायत. Finally चावी भेटली हातात.
आम्ही गाडी मधल्या वाराला का घेतला? मधल्या वाराला कारण आमच्याकडे टाइमच नव्हता. आणि जस्ट देवपूजा करतोय हार पिनूच्या हस्ते, कारण पिनू आमच्या साहेबांनी भरपूर मेहनत घेतली गाडी घेण्यासाठी. <laughs> भरपूर वेळा तो इथे व्हिजिट केलाय, त्यामुळे पहिला मान त्याचा आहे. मग पिनू कसं वाटतंय?
काही मज्जा आहे ना.
हे काय लावलंय?
ते ग्रीस आहे, ग्रीस.
ओके ओके, बरोबर आहे ना कलर? <laughs> चलो, तर पूजा झाली, नारळ फोडून झाले आणि आता घेऊन जाऊया. ते फोड पूर्ण गाडी घेतलीत आणि स्वीट्स नको असे काही होणार नाही, तर पेढे आणलेत आम्ही. आणि
एक असं गाडीवरून
हे गाडी ना, गाडी.
हा दे एक, ते दे त्यांना, त्यांना दे पहिले, आपलं काही नाही, दे काकांना त्या. तर चलो बाय. अच्छा, अशी गोष्ट आहे. ते कुठे आहेत? ते जे ज्याने डील केली ते त्यांना ते म्हणे.
आमच्या
जा आतमध्ये.
चला मी पण ट्राय करतो. कशी गाडी? मस्त आहे ना?
मजेत ना? कशी आहे? प्लीज कमेंट करा गाडी कशी वाटली. कलर ब्लॅक घेते कारण मला ब्लॅक आवडतो म्हणून ब्लॅक घेतले. आणि मॅट आहे, दुसरे कलर पण आहेत, ग्रे पण आहे, बट आवडीचा कलर ब्लॅक, सो ब्लॅक. तुला कोणता कलर हवा पाहिजे होता?
ब्लॅकच.
ब्लॅक आणि ब्लॅकच. असं सपोर्ट असू द्या आमच्या व्हिडिओ. स्वप्न होतं आणि एक एक स्टेप थोडा थोडा सुरुवाती चालू आहे. आवाज नाही येणार, लांब घेतलं. तर Bulet घेतलीत आम्ही आणि मला आवडली, तुला सुद्धा आवडली. तिला आवडली नाही तरी ती आवडली बोलेल. आवडली की नाही? आवडली.
मीच तर आलेली.
हीच तर आलेली. हो. तर कशी वाटली Bulet आमची घेतली पहिली, म्हणजे काय बोलतात ते, स्वप्न होतं Bulet पाहिजे होती माझ्याकडे, त्यासाठी थोडेसे प्रयत्न चालू होते आणि ते आज स्वप्न पूर्ण झालंय. आई आणि पप्पा नाही आहेत इथे कारण ते गावी आहेत. ते एक थोडंसं वाटतंय मला आई पप्पा असले असते बरं झालं असतं, कारण मुलांनी गाडी घेतली आणि ते लोक नाही आहेत म्हणून. ओके ठीक आहे, आणि आता गावी जाऊ. सो अशी आमची गाडी आहे, कशी वाटली प्लीज कमेंट करा गाडी कशी आहे आमची. आणि असंच सपोर्ट असू दे आमच्या व्हिडिओजना, तुमचं भरभरून रोज व्हिडिओ बनवू. चलो बाय, आपली Bulet आली आणि आम्ही चाललोय आता. चल जाऊया. आमचे <laughs> मी घेतली नाही कारण आता जायला आपल्याला नाही, एक वर्ष झालं एक गाडी नाही आपण हातात घेतले. तर पिनू शेट चाललेत, पिनू शेट आहेत हा, हे शेट लोक आहेत. चला, ओ चांगलं मस्त वाटतंय ना, एकदम भारी वाटतंय. फट कसा कसा आवाज आहे. <laughs> तर आम्ही Bulet घेतली आज आणि भारी वाटतंय कारण हेल्मेट पण आहे उतूकडे.
हेल्मेट पण आहे.
चला तर आता चाललो आम्ही मामीकडे चाललोय आमच्या, म्हणजे उतूची मामी, तिच्याकडे चाललोय. गाडी तिथेच ठेवू आणि मग उद्या मग घरी जाईल, गावी जाईल गाडी. मग गावी कोण घेऊन जाईल? दुसरा भाऊ घेऊन जाईल, पिनू पण नाही घेऊन जाणार, दुसरा घेऊन जाईल, तिसरा घेऊन जाईल. तर अशी आमची Buletची आजची व्हिडिओ होती आणि आवडली तर प्लीज लाईक करा आणि प्लीज कमेंट करा आमच्या Buletविषयी, म्हणजे कलर कसा आहे आणि कशी वाटली.
अजून नवीन नको भेटत.
हो होईल बोलते, अजून व्हिडिओ होईल. <laughs> तर या आहे पनवेल. पनवेलचं हे इथे बस स्टेशन इथेच आहे, जवळच आहे. आणि हे Royal Enfieldचं शोरूम इथेच आहे Buletचं आणि होंडा. तर बोलते उतू इथेच बाजूला पण लवकरच येऊ बोलते, म्हणजे कुठे फोर व्हीलरच्या शोरूमला. बघू येऊ लवकरच. ते पण एक स्वप्न आहे, एक एक म्हणजे स्टेप बाय स्टेप जायचं आहे पुढे आणि तुमचा सपोर्ट असेल तर आम्ही जाऊ. काय बोलते?
चलो भाई.
ऊन खतरनाक आहे पनवेलमध्ये.
ऊन खतरनाक आहे पनवेलमध्ये. मी काळा होणार एका दिवसात कलर चेंज झालाय माझा. बघा, हात हात ऑलरेडी काळे पडलेत.
ओजी कलर बाहेर आला.
ओजी घातला ओजी. गोरा माणूस गोराच असतो.
माझा तर अवतारच झालाय.
तुझी मामी आहे आणि पहिल्यांदाच आले कॅमेऱ्यासमोर ना तू. <laughs> आपल्या हिंदू धर्मात जी गाडीची पूजा करतात त्या ती करावीच लागते. आणि काय बोलते तू, करायची की नाही म्हणून ती करतात ते.
हो, करावीच लागते.
उतूने तर सायकलची पण पूजा केली होती माझ्या.
करायची नवीन आता काय आला घरी तर.
<laughs> तो करत होतो. सध्या आम्ही आहोत पनवेलमध्ये. पनवेल आसूड गावात, म्हणजे आसूद ना, आसूद गावामध्ये.